नमस्कार सगळ्यांना, मी शिल्पा जाधव, माझ्या YouTube channel Shilpa Jadhav food रेसिपीजमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी माझ्या पद्धतीने तुम्हाला फुलगोबीच्या पानांची भाजी कशी करायची ती दाखवणार आहे. तर चला मग बघूया. पत्तागोबीची भाजी करायला लागणारं साहित्य सांगते. इथे मी आपली फुलगोबीचे जे पानं असतात, हिरवे पानं, कोवळे पानं घ्यायचे, त्याला छान बारीक चिरून कुकरला शिट्ट्या लावून घ्यायच्या आणि त्याला चांगलं त्यातलं पाणी चोळून घ्यायचं, म्हणजे पूर्ण पाणी काढून घ्यायचं. असं सुटसुटीत हे पत्तागोबीचे पानं असे शिजून छान असे मोकळे होतात. दोन मोठा कांदा, दोन मोठे टमाटर, हिरव्या मिरच्या आणि लाल मिरच्या, बस एवढं साहित्य आपल्याला पाहिजे आहे. आता आपण फोडणी करून घेऊया. इथे एका पॅनमध्ये मी सरसोचं तेल तापवून घेतलेलं आहे. तेल व्यवस्थित तापलं की यात आपण आपले मिरच्या टाकून घेऊया. हिरव्या मिरच्या, त्याच्यानंतर ह्या लाल मिरच्या. ही भाजी फक्त लाल मिरच्यातच केली की आणखी टेस्टी लागते, पण ह्या लाल मिरच्या एवढ्या तिखट नाही आहेत म्हणून मी ह्या दोन्ही मिरच्या वापरत आहे. हे छान तेलामध्ये परतून घ्यायचं. ही भाजी मला वाटत नाही की जास्त लोकांना माहीत आहे कशी करायची किंवा हे खातात पण. जे पानं आपण टाकून देतो पण तेच पाण्याची भाजी आज आपण करणार आहोत. ही भाजी माझ्या पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा, एवढी टेस्टी लागते ना. आता मिरच्या व्यवस्थित झाल्या की याच्यात आपण बारीक चिरलेला हा उभा चिरलेला कांदा टाकूया. ह्या भाजीला कांदा आणि टमाटर जास्त टाकायचं. आता कांदा मऊसूद छान परतून घ्यायचा.
ही एकदम नवीन आणि मस्त भन्नाट लागणारी ही आपली भाजी होणार आहे. बघा, एकदम कमी साहित्य आहे, फक्त कांदा, मिरची आणि टमाटर, काहीच तामझाम नाही आहे. इथे कांदा आपल्याला आता छान मऊसूद होतपर्यंत व्यवस्थित कमी फ्लेमवरती भाजून घ्यायचा आहे. कांदा व्यवस्थित परतला की भाजीला स्वाद खूप छान येतो. याला आपल्याला छान गोल्डन परतून घ्यायचं आहे. आता याला छान आपण होऊ द्यायचं. इथे आपले कांदे आता बघा व्यवस्थित परतले आहे. असे छान परतले की आता आपण याच्यामध्ये आपले बारीक चिरलेला टमाटा छान टाकून द्यायचा. दोन कांदा आणि दोन टमाटर असं प्रमाण घेतलं आहे मी. आता याला छान मिक्स करून घ्यायचं. फ्लेम कमी ठेवायची म्हणजे साहित्य छान शिजल्या जातं. आता याच्यात आपण चवीनुसार मीठ टाकूया. पानं शिजवताना आपण मीठ टाकलेलं नाही आहे, म्हणून त्यानुसार आपण मीठ वापरायचं. आता याला पण छान मिक्स करून घ्यायचं. आता याला आपण टमाटर व्यवस्थित मुरतेपर्यंत याला बारीक फ्लेमवरती शिजवून घ्यायचं. इथे आपण चेक करून घेऊया आपले टमाटर व्यवस्थित झाले की नाही. बघा, ते व्यवस्थित टमाटर आपले एकजीव झालेले आहेत. आता याच्यामध्ये आपले हे उकडलेले गोबीचे पान आहे आपण याच्यात टाकून द्यायचे. आता याला छान मिक्स करून घ्यायचं. याला छान एकजीव केलं की पूर्ण मसाला पानांना लागायला पाहिजे.
इथे व्यवस्थित आपला मसाला भाजीला लागलेला आहे. आता याला आपण एक वाफ काढून घेऊया, म्हणजे ही भाजी व्यवस्थित एकजीव होईल. याला झाकण लावून आपण कमी फ्लेमवरती एक वाफ काढून घेऊया. तर इथे आपण चेक करून बघू. हे बघा, आपली भाजी मस्त रेडी आहे. जे पानं आपण टाकून देतो त्या पानांची एवढी सुंदर भाजी रेडी आहे. आता याच्यानंतर फुलगोबीचे पानं फेकू नका, ह्या पद्धतीने भाजी करून बघा. आता ही भाजी एकदम खायला रेडी आहे. भाकरीसोबत, चपातीसोबत, वरण भातासोबत ही सुकी भाजी एकदम मस्त आहे. तुम्ही नक्की ह्या पद्धतीने करून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. आणखी तुम्हाला कोणती रेसिपी बघायला आवडेल मला कमेंट करून नक्की सांगा. स्वस्थ रहा आणि मस्त खा. Thank you.